नमस्कार, मी हर्षदा. Sahitya Utsav परिवार प्रस्तुत करीत आहे जून महिन्यात दृष्टीहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडींवर दृष्टिक्षेप टाकणारं विशेष बातमीपत्र उत्सव वार्ता. सुरुवातीला ठळक बातम्या. Sahitya Utsav परिवाराकडून आयोजित उत्सव परिषद 2024 त्र्यंबकेश्वर नाशिक येथे मोठ्या उत्साहात संपन्न. AICB या संस्थेतर्फे दृष्टीहीन विद्यार्थ्यांसाठी ऑगस्टपासून विशेष प्रशिक्षण सुरू. Happy Home School for the Blind Mumbai या अंधशाळेच्या माजी विद्यार्थ्यांचे तिसरे भव्य स्नेहसंमेलन संपन्न. आणि आळंदी येथे राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा संपन्न. आता ऐकूयात सविस्तर बातमीपत्र. Sahitya Utsav परिवाराच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त Sahitya Utsav परिवार आणि राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 22 आणि 23 जून 2024 रोजी त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथे उत्सव परिषदेचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून साहित्यिक, कलावंत, साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने या परिषदेला उपस्थित होते. दिनांक 22 जून 2024 शनिवार रोजी सकाळी 10 वाजता परिषदेचे उद्घाटन उत्सव परिषदेचे अध्यक्ष ज्येष्ठ अंधकवी श्रीयुत काशीनाथ महाजन तथा स्वागत अध्यक्ष श्रीयुत DP Jadhav साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर हरिभक्त परायण श्रीयुत अभय नलगे यांनी लोकगीतातील भारूड या प्रकारावर प्रात्यक्षिकासह व्याख्यान प्रस्तुत केले. तसेच महाराष्ट्रातील 25 पेक्षा अधिक अंधकवींनी भव्य असे कविसंमेलन या मंचावरून साकारले. सायंकाळच्या सत्रात 40 पेक्षा अधिक कलावंतांनी गीतसंगीताची बेधुंद करणारी मैफिल रंगवली आणि उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. दुसऱ्या दिवशी अर्थात 23 जून रोजी सकाळी 10 वाजता सुप्रसिद्ध निवेदक आणि ऑर्केस्ट्रा प्लेयर श्रीयुत किशोर गोहिल यांनी कलेचे व्यावसायिकीकरण या विषयावर अत्यंत बोधपर असे व्याख्यान दिले आणि उपस्थितांच्या प्रश्नांना उत्तरं देऊन त्यांचे समाधान केले. सकाळी 11 वाजता समारोप समारंभाला सुरुवात झाली, ज्यात स्वर्गवासी स्मिताताई चव्हाण यांनी लिहिलेल्या पुस्तकांच्या ब्रेल रूपांतरणाचे प्रकाशन करण्यात आले. त्यानंतर Sahitya Utsav परिवाराचे सदस्य असलेल्या परंतु विविध क्षेत्रांत कर्तृत्व गाजवलेल्या व्यक्ती आणि संस्थांचा सन्मान करण्यासाठी उत्सव सन्मान या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. त्याचप्रमाणे Sahitya Utsav परिवाराचे संस्थापक श्रीयुत मनोज आहेर यांनी साहित्य आणि कला क्षेत्रात केलेल्या कार्याचा गौरव म्हणून Sahitya Utsav परिवाराकडून त्यांना त्यांच्या कुटुंबियांसह सन्मानित करण्यात आले. Sahitya Utsav परिवाराने आयोजित केलेल्या ऑनलाईन महास्पर्धांचा निकाल आणि पारितोषिक वितरण सोहळाही याच कार्यक्रमात पार पडला.
या उपक्रमातून महाराष्ट्रातील अंध कलावंत आणि साहित्यिकांना एक दिशा आणि बळ मिळेल असे स्वागत अध्यक्ष श्रीयुत DP Jadhav साहेब यांनी नमूद केले. आपण या उपक्रमाच्या पाठीशी नेहमीच ठामपणे उभे राहू असेही त्यांनी सांगितले. तर या उपक्रमामुळे समाजात जनजागृती घडून महाराष्ट्रातील अंध कलावंत आणि साहित्यिकांना प्रतिष्ठा मिळेल असे अध्यक्ष श्रीयुत काशीनाथ महाजन सर यांनी नमूद केले. पुढील वर्षी उत्सव परिषद ही नागपूर येथे होणार असल्याची महत्त्वाची घोषणा राष्ट्रीय दृष्टिहीन संघ महाराष्ट्राचे अध्यक्ष श्रीयुत खापेकर सर यांनी केली. अखेरीस राष्ट्रीय सचिव श्रीयुत जगदीप कवाळ यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले. या कार्यक्रमाला राष्ट्रीय दृष्टिहीन संघ महाराष्ट्राचे पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रीय सचिव श्रीयुत जगदीप कवाळ, प्रभाकर कदम तसेच साहित्य उत्सव परिवाराचे संस्थापक श्रीयुत मनोज आहेर, प्रशासक श्रीयुत दिनेश महाजन, निखिल देशमुख, प्रमोद पांढरे, विशाल गांगर्डे, मयुरी शिदोरे, रेश्मा मोरे, हर्षदा गायकवाड आणि इतर सर्वच कार्यकर्त्यांनी अनमोल असे सहकार्य केले. या कार्यक्रमाचा आर्थिक भार श्रीयुत योगेश चौधरी, श्रीयुत अशोक पाटील, श्रीयुत राजेश लिंगलवार, श्रीयुत जनार्दन कोळसे, श्रीयुत गोपाळ खडसे यांनी मोठ्या आनंदाने उचलला.
आता आपण ऐकत आहात उत्सव वार्ता. प्रस्तुती Sahitya Utsav परिवार.
All India Confederation of the Blind या संस्थेतर्फे दृष्टीहीन विद्यार्थ्यांसाठी IT advance computer आणि हिंदी स्टेनोग्राफी हे दोन कोर्सेस दिनांक 1 ऑगस्ट 2024 पासून सुरू करण्यात येत आहेत. या प्रशिक्षणात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी संस्थेच्या नवी दिल्ली येथील मुख्य कार्यालयात दिनांक 31 जुलै 2024 रोजी मुलाखतीचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रशिक्षण एक वर्षासाठी असून प्रशिक्षणार्थींच्या निवास आणि भोजनाची व्यवस्था निःशुल्क करण्यात येणार आहे. तसेच 2023-24च्या सत्रात याच संस्थेच्या विविध प्रकल्पांतून प्रशिक्षण घेतलेले 44 प्रशिक्षणार्थी सरकारी आणि बिगर सरकारी क्षेत्रांत नोकरी मिळवून स्वावलंबी देखील झालेले आहेत. Happy Home School for the Blind Mumbai या 99 वर्ष जुन्या असलेल्या अंधशाळेच्या माजी विद्यार्थ्यांचे तिसरे भव्य स्नेहसंमेलन शनिवार दिनांक 22 जून 2024 रोजी जगन्नाथ बँकवेट सभागृह, भांडूप पश्चिम, मुंबई येथे संपन्न झाले. या संमेलनात शाळेच्या 115 माजी विद्यार्थ्यांनी आणि 5 निवृत्त शिक्षकांनी आपला सहभाग नोंदवला. या संमेलनाच्या निमित्ताने Happy Homites Hand Cricket Premier League या स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले.
10 संघांमध्ये खेळवल्या गेलेल्या या स्पर्धेमध्ये शूरवीर शिंदे संघाने विजय संपादन केला. हे या स्पर्धेचे तिसरे वर्ष असून यावर्षी ही स्पर्धा शाळेच्या गुणवंत कर्मचाऱ्यांना समर्पित करण्यात आली होती. संध्याकाळी झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार, 5 अंध फेरीवाल्यांना आर्थिक सहाय्य तसेच PhD झालेल्या कैलास तांडेल या विद्यार्थ्याचा विशेष सत्कार करण्यात आला.
आता आपण ऐकत आहात उत्सव वार्ता. प्रस्तुती Sahitya Utsav परिवार.
All Marathi Chess Association for the Visually Challenged आणि राष्ट्रीय दृष्टिहीन संघ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 2 जून ते 5 जून 2024 या कालावधीत फ्रुटवाला धर्मशाळा, आळंदी, जिल्हा पुणे येथे राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून 130 स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला, ज्यात तनिष वाघमारे, ठाणे यांनी प्रथम क्रमांक, आर्यन जोशी, ठाणे यांनी द्वितीय क्रमांक तर विकास शितोळे, पुणे यांनी तृतीय क्रमांक संपादन केला. पश्चिम विभागीय स्तरावर खेळण्यासाठी या स्पर्धेतून 28 स्पर्धकांची निवड करण्यात आली, ज्यात 20 खुल्या गटातील 5 महिला आणि 3 ज्युनियर खेळाडूंचा समावेश आहे. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी दोन्ही संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्य यांनी मोलाचे योगदान दिले. त्याचप्रमाणे All Marathi Chess Association for the Visually Challenged या संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत संजय घोडेराव, महासचिव श्रीयुत पंकज बेंद्रे तर संघाच्या वतीने श्रीयुत DP Jadhav साहेब यांनी मार्गदर्शन केले. स्पर्धेच्या पारितोषिकांसाठी आणि इतर बाबींसाठी ज्ञानसाधना बहुउद्देशीय संस्था मुंबईचे अध्यक्ष श्रीयुत गोपाळ वसंत खडके यांनी आर्थिक पाठबळ पुरवले. तर या होत्या जून महिन्यात दृष्टिहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडी. Sahitya Utsav परिवार निर्मित उत्सव वार्ता या बातमीपत्राबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा आणि आपल्याकडेही अशा काही बातम्या असतील तर आमच्याशी नक्की संपर्क करा. पुन्हा भेटूयात पुढील महिन्यात नव्या बातमीपत्रासह. तोपर्यंत मी हर्षदा आपला निरोप घेते. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार, Sahitya Utsav परिवार.